नवं शिक्षण देण्याची भारताला गरज आहे असं गांधीजींना असं वाटत गांधीजींची शिक्षण पद्धती वाचली की त्याच्यामध्ये एक मूलोद्योग आहे मूलोद्योग म्हणजे की प्रत्येक शिकणाऱ्याला एखादा उद्योग एखादी कला एखादं कौशल्य आलंच पाहिजे जगामध्ये छोट्या छोट्या कौशल्याला कौशल मोठी किंमत आहे तुम्ही

एक फ्रंट ऑफिसर असतो तुम्ही हॉटेलमध्ये गेलात किंवा लॉजमध्ये गेलात की तुमचं स्वागत करायला तुमची नोंद करून घ्यायला वैशिष्ट्य काय असायचं तर त्यांचं क्वालिफिकेशन काय तर त्या सुंदर असल्या पाहिजे पण त्याच्यापेक्षा सगळ्यात क्वालिफिकेशन छान हसता छान हसता येण्याला तर जगात बघा आपण हसतच आपल्याकडे हसण्याला तात्काळ म्हणजे ज्या सहज गोष्टी आहेत त्या आपण कृत्रिम करून टाकतो आणि ज्या कृत्रिम गोष्टी आहेत त्यांना सहज करून टाकतो त्यामुळे आपल्या शिक्षणाची भाकरी आता परतायची वेळ आली दोन हजार वीस नवं शिक्षण धोरण सध्या तुमचे प्राध्यापक सतत तुम्हाला सांगत असतील नवं शिक्षण धोरण नवं शिक्षण अजून त्यांना पण कळले नाही की नक्की काय करायचं नव शिकवायचं म्हणजे काय करायचं आहे शिक्षण नावाची गोष्ट जगामध्ये कृत्रिमरित्या शिकवली जाते ती सहज शिकवते शिक्षण हे सहज असेल खरं शिक्षण कोणतं तर ते सहज असेल आणि ते जीवनाला जोडून असलं